वाशी येथील सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये वनमंत्री गणेश नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त एकशे एक सेवाभावी उपक्रमांच्या पंधरवड्याचा समारोप व सुवर्ण महोत्सवी कार्याचा गौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांच्यासह अनेक मान्यवर, आजी माजी नगरसेवक उपस्थित होते. आपल्या भाषणात गणेश नाईक यांनी नवी मुंबईतील जलप्रश्न, सिडको प्रकल्प, पुनर्विकासातील विसंगती तसेच पालिका निवडणुकी आदी विषयावरती ठाम भूमिका व्यक्त केली. ते म्हणाले, आगामी काळात नवी मुंबई महानगरपालिकेवर भाजपची सत्ता येणार असून महापौर मीच ठरवणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी त्यांनी मतदारांना सावध राहण्याचे आणि कोणत्याही आमिषाला बळी न पडण्याचा सल्ला दिला. या कार्यक्रमाचे आयोजन दशरथ भगत यांनी केले असून गणेश नाईक यांच्या कार्याचा आढावा घेतला. दशरथ भगत, निशांत भगत, संदीप भगत यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या एकशे एक सेवाभावी कार्यक्रमाच्या स्मरणिकेचे प्रकाशन गणेश नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांचा धान्य तुला सन्मान यावेळी करण्यात आला. या धान्याचे वितरण सामाजिक संस्थेमार्फत गरजूंपर्यंत पोहोचवले जाणार आहे.
निशांत भगत, संदीप भगत आणि त्यांच्या सर्व टीमनं
अरे लोकशाही थोडा खाली,
या पंधरा दिवसामध्ये एकशे एक उपक्रम केले, ज्याच्यामध्ये शैक्षणिक विभाग, आरोग्य विभाग, क्रीडा, संस्कृती, शेतकरी, वृक्षारोपण, पर्यावरण असं एकही क्षेत्र ठेवलेलं नाही की ज्या क्षेत्रातल्या लोकांना त्यांनी साथ घातली नाही, त्यांच्या अडचणी ओळखण्याचा प्रयत्न नाही.
हे लोकशाही बूम खाली.
दिव्यांगांसाठी सुद्धा ई टी सीमध्ये जाऊन त्यांच्या अडचणी समजून घेत आहे. एकूणच मला या गोष्टीची कल्पना नव्हती. इथं आल्यानंतर मला समजलं की अशा प्रकारचा पंधरवडा, सेवा पंधरवडा देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याकरता देशाच्या प्रत्येक गाव खेड्यामध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये, तालुका, जिल्हा, मोठ्या शहरांमध्ये हे उपक्रम चालू आहेत.
असेल थोडा आत घे.
परंतु नवी मुंबईमध्ये दशरथजी भगत, निशांत भगत आणि संदीप भगत यांनी माझ्या वाढदिवसानिमित्तानं हा पंधरवडा त्यांनी साजरा केला. खरं म्हणजे इतका मोठा मी नाही आहे, परंतु प्रेम त्यांचा हे अगाध आहे. भविष्यकाळामध्ये नवी मुंबईतल्या प्रत्येक वार्डमधल्या कार्यकर्त्यांनी पुढच्या वर्षी माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर असा सेवा सप्ताह, सेवा पंधरवडा त्यांनी साजरा करावा अशी माझी इच्छा आहे. मी सगळ्यांना तशा करता प्रेरित करेन.
दादा, तुम्ही आता चौदा गावाचा विषय काढला तर काय म्हणाल, का आपला विरोध आहे किंवा कसं?
नाही नाही, हे बघा, मी एकोणीस पासून आमदार होतो. ही चौदा गावं ज्याला गावात इथं घेण्याचा प्रयत्न केला, अरे आम्हाला विचारलं पण नाही का भाई अशा प्रकारची आम्ही गावं घेऊ काय. अरे शेवटी या जिल्ह्यामध्ये आम्ही सुद्धा नेतृत्व केलेलं आहे ना. अशा प्रकारचं मुद्द्याला काही न गोष्टी विचारताना तो अख्खा चौदा गावांचा साधारणपणे सहा हजार कोटीचा लोड या शहरावर टाकणं. मग आम्ही काय गणेशने काही आपल्या एक लोकांनी काय गणेश अमुकाचं या शहरात डोकावणं गणेश नाईकला पचत पचत नाही, पटत नाही.
तुम्ही चांगल्या प्रकारे आमच्या भावना समजून घ्या, तुमच्या भावना आम्हाला समजून घ्या. त्या चौदा गावाच्या लोकांच्या भावना समजून घेऊन म्हणून तर आम्ही महापालिकेत त्यांना घ्यायचा प्रयत्न केला, पण अटी शर्ती होत्या, बोगदा करा, त्यावेळेला पाचशे कोटी, आता त्याची किंमत झाली जवळ सहा हजार कोटी. तर अशा प्रकारची त्या ठिकाणी जर का पुढे अशी जी लादली गेली तर गणेश नाईक फक्त चांगल्या विचाराच्या माध्यमातून त्या गोष्टीला विरोध करणं, कोणाची आयमाय काढणं, कोणाचे पुतळे जाळणे, कोणाला दूषणं देणं, अशा प्रकारची आमची इच्छा नाही.
दादा, सध्या भाजप आणि शिवसेनेत ठाणे जिल्ह्यातले संबंध पाहता, ताणलेले संबंध पाहता, पालिकेमध्ये युती होईल नाही होईल?
हे बघा, युती व्हावी अशी जर नेतृत्वाची इच्छा असेल तर भाजपच्या कर्तृत्ववान कार्यकर्त्यांचा सन्मान झाला तर ही युती व्हावी अशी माझी इच्छा राहील. परंतु कार्यकर्त्यांचा सन्मान नाही झाला तर युती होऊ नये यासाठी मीच आग्रह करतो.
दादा दादा
तुम्ही आजही ठाम आहात की भाजपचाच महापौर होणार, हा विश्वास आजही?
भाजपचाच महापौर होणार याच्याविषयी कुठलीही कॉम्प्रोमाइज नाही. आणि ती उद्याला युती झाली तरी सुद्धा भाजपचाच होणार आणि युती नाही झाली तरी भाजपचाच होणार.
दादा म- एका नुकत्याच एका कार्यक्रमात
प्रत्येक पक्ष.
ए ए.
उद्या तर आम्ही शिंगावर घ्यायला तयार आहे असं स्पष्ट.
आता आता नवी मुंबईतल्या जनतेला किंवा महाराष्ट्र जनतेला नवी मुंबई कोणाची आहे मी सांगायची गरज आहे? उद्याला अमेरिका आमची आहे असं बोललो तर चालणार आहे का? चला,
दादा, तुम्ही नेहमी भाषणात नवी मुंबईकरांना जागृत राहा, सावध राहा असा सल्ला सातत्यानं.
कारण प्रश्न असा की आता आता निवडणुका लागल्या ना, अष्टविनायक यात्रा, त्याच्यानंतर फार्म हाऊस, सगळीकडे अशा पार्ट्या सुरू होतील आणि गोरगरिबांना त्यावेळेला दोन हजार पाच हजार देतील, परंतु या गरिबांची वाट म्हणजे काही बिचारे भोले भाबडे त्याला बली पडतील. परंतु आजवर नवी मुंबई जनतेने हे कधी स्वीकारले. नवी मुंबई जनता जागृत आहे आणि नवी जनता आपलं कर्तव्य पूर्ण करते.
वास्तविक पाहता सन्मान्य श्री गणेशजी नाईक साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पंधरा सप्टेंबर ते तीस सप्टेंबरपर्यंत जो एक शंभर उपक्रम सेवाभावी उपक्रमाचा हा एक संकल्प होता, तो आम्ही एकशे एक उपक्रम सेवाभावी उपक्रम पूर्ण केलेला आहे. आणि या या ठिकाणी आम्हाला आनंद आहे की सन्मान्य नाईक साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही जनतेला काहीतरी दिलं पाहिजे, जनतेचा सन्मान का केला पाहिजे, जनतेला जनतेमध्ये जाऊन जनतेची सेवा केली पाहिजे. मग तो पर्यावरण असेल, तो शिक्षण असेल, आरोग्य असेल, धार्मिक क्षेत्र असेल, विविध सगळी क्षेत्र असतील, त्या क्षेत्रामध्ये आम्ही गेलो पाहिजे आणि आम्ही गेलो त्याचा आम्हाला आनंद आहे.
ओके.
काय वाटतं, काय वाटतं?
म्हणजे बघा, मी मगाशी जसा उल्लेख केला, जो कार्य करतो त्याला अ, कधीच कुठल्या गोष्टीची कमतरता नसते आणि म्हणूनच नाईक साहेबांनी जे काही आमचं अ, आमचं कौतुक नाही केलं, आम्ही केलेल्या कामांचं कौतुक केलं आणि म्हणून हीच गोष्ट त्यांना जे अपेक्षित होती तेच अ, आम्ही केलं आणि म्हणून त्यांनी आमचं कौतुक केलेलं आहे. पण त्या गोष्टीचा आनंद आम्हाला नक्कीच आहे.